12 चाकी कंटेनरवाहू ट्रक कलंडल्यामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक ठप्प. पोलादपूर चोळई गावाजवळ रोड डिव्हायडरला धडकून झाला अपघात, भर पावसात मनस्ताप. सोमवारी दुपारी 3:45 वाजण्याच्या सुमारास मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पोलादपूर शहरालगत असलेल्या चोळई गावाजवळ चिपळूण बाजूकडून मुंबई दिशेकडे जाणारा कंटेनरवाहू 12 चाकी ट्रक रोड डिव्हायडरला कलंडल्याने झालेल्या अपघातात भर पावसात वाहतुकीचा खोळंबा होऊन कशेडी घाटातील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली. या अपघाताची माहिती समजताच सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे, पोलीस हवालदार रुपेश पवार व कोंढाळकर, अनुजित शिंदे, धायगुडे, कांजर, खराडे, सतीश कदम, शिंदे यांच्यासह कशेडी महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक काही काळानंतर सुरळीत केली आहे. सायंकाळी उशिरापर्यंत वाहतूक कोंडी सोडवण्याचा क्रेनच्या सहाय्यानं कंटेनर हटवण्याचं काम सुरू ठेवण्यात आलं होतं.